माहीत नाही बघा, माझ्या काल वाचण्यामध्ये एक असं आलं की नाथांच्या वेळेला पाच समकालीन नाथ होऊन गेले. नाथांच्या सारखे पाच समकालीन कोण? एक दासोपंत, अंबेजोगाईला समाधी आहे. रामा जनार्दन आरतीत आहे. राम जनार्दनी चरणी मस्तक जनी जनार्दन. विठू रेणुकानंदन नाथांच्या, आणि संत एकनाथ आणि संत जनार्दन, संत एकनाथ आणि जनार्दन. जनी जनार्दन वेगळा आणि जनार्दन स्वामी वेगळे. नाथांच्या काळी हे पाच आहेत. त्यातला जनी जनार्दन जो आहे, ज्यानं निर्विकल्प उद्धव गीता लिहिली, जानकी स्वयंवर लिहिलं, चौरकलीला लिहिली, हा भूमचा आहे. मराठवाड्यामध्ये भूम नावाचं गाव आहे, तिथला हा जनी जनार्दन आहे. बीडला जनी जनार्दनाची.